भरपूर आहे राशीला.
बरेच गावले.
मग एक आत्ताचा भेटलेला तो कसला राहते, फोडून काढला ना त्यांनी.
तिथे काय आपली अरे चावल चावल सोडणार नाही.
सगळ्यांना पकडतो.
आम्ही हा बारका.
नमस्कार मंडळी, माझं नाव सुधीर गरवे, RockStar Sudhir या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आत्ता आपण जाणार आहेत खेकडे पकडायला. ही सगळी मंडळी आहे, भावबंद आहेत, चुलते आहेत
सगळे कुठे आलेत?
सगळेच. आता आपण खेकडे पकडण्यासाठी जाणार आहे.
हे सगळे आलेत का?
मंडळी आहेत आपली, हे आंबे शोधण्याच्या तयारीमध्ये, पण तुळशी आहे पकडायची.
पाणी आहे का खाली?
थांब थांब, हे बघा, हे थंड.
थांब ना.
उमराकडे तुम्ही बघा पहिला आहे का पाणी खाली, नाही उगाच खाली जाऊन काय.
हे खाली आहे पाणी,
ए हाय करा, बाय करा.
काय तुम्हाला माहिती खाली पाणी आहे
कुठे चाललेलो आपण
आहे पाणी. त्या दिवशी बघितला इथे खाली पाणी
कुठं?
राहुल?
मग खाली पाणी आहे का?
बोल.
आता उमराजवळ गेला तर खाली किती जातोय आपण?
नाही हो, सगळे हत्यारं घेऊन चाललेले सगळे.
नाही, इथं पाणी, इथं पाणी पाहिजे.
हा मग हा इथून माहिती आहे.
चला सर्व कड्यात आरामात आरामात. ही बघा, ही कोकणचा रानमेवा, कोकणचा रानमेवा करवंद.
नाही तर कढईच्या खाली जाल.
ते अशा डोंगरात
तुम्ही समजा फक्त तुमचे बॅलन्स द्या,
मी ना आता काय, मी रानात फिरणार हा माणूस.
हरी टणटणी घ्या, नाही तर काठी घ्या.
तुमच्यापेक्षा तुझ्यापेक्षा उड्या मारत जाईल. तुटलेली कशाला आणली? हा,
उतरताना सावकाश.
म्हणजे म्हणजे ती बरोबर तुटायला झाली होती, ती घेऊन आलास.
नाही, थंडीच्या टाकीत खाली जाऊन ती सरलं ना पाय शर्ट पुरा जाऊन गेला पुरा पायावर.
हा, मला वाटलं मुद्दाम तुटायला झाली म्हणून आणली. सांगायला लागेल लोकांना तुटली म्हणून.
खाली बघा, खाली बघा.
हा आमचा प्रवीण भाऊबंधू.
हे रे इकडे.
हे जरा पाण्याच्या वाटेला आलेलो आहे. आता थोडंसं देण्यात येत आहे थोडासा.
हे कुठला पण सांगू नको.
हे थोडासा काय वेळ चांगली नसते ना, कधी वेळ चुकीची असते, त्यामुळे हे कुठं आहे भावा?
हा एक निसता फक्त फुकट फुकट झाले.
हे भावाने झालेली आहे बघा, एक भावाने पकडलेलं आहे.
चालू तर एक आहे.
हाय चालू आहे.
हे घे राहुल दा, तुझ्यासाठी बारकुसा.
दाखवा हा बघा एक भवानी.
एक किलो पकड.
दगड टाकून देऊ परत.
पकडाय कसं?
चालेल आपल्या रशेला. हा मग रशेला सोडायचं नाही.
ए चटणी होते.
आहे तो बघा त्याकडे.
चटणी होईल.
बघा.
तुझा मी बघितलं.
माग माग
हात फिरव, हात फिरव.
ही काय
मागा फिरव, माग जागा पॅक आहे.
पकडतोस ना?
बस नाही ना आता पुढं पुढं माग नाही मग.
तीन हात इमर्जन्सीला आपण जास्त खाली आहे.
इकडे बघ, इकडे बघ.
पातळ आहे तो.
खडपतनं साफ काढा त्याला. खडपतनं. हा बघा, हा इथे कोण आला?
हा काय
हे बघ
हा काय मग तोच म्हणतो तो नाही.
सांगते
हा दुसरी भवानी मस्तपैकी मोठा.
धर.
धर या रुपया.
ते एक पायात आहे.
खोल पिशवी.
हा असं खोलून दाखव, खोलून.
बाहेर बाहेर बारीक पायाचे दगडी खाली.
हा मस्त भवानी झालेली
कोणाच्या?
या इथे इथे इकडे इथे
आहे. या फर्स्ट क्लास मोठा आहे.
धर.
या दगडी खाली या गोटा आहे त्याच्या खाली.
इथे इथे खाली.
उचलण्यात येत आहे.
फक्त लक्ष ठेवा, थोडीशी पलटी होईल.
हे आधी
नाही तशी नाही, कुठे कुठे हलवा.
तिकडे असलाच पाहिजे काही पण करून.
आला
ते बघा बघा, खाली बघा, खाली बघा.
नाही नाही.
हे थांब थांब थांब, आहे आहे
हे तिकडे गेला.
इकडे नाही येणार, तिकडे मी जाम केले.
काठी घे, काठी घे, काठी
अरे विपुल दा तिथला बघ ना.
हाय हाय आहे.
काठी घे. इथं हात लावून तू बघ,
अरे असा घे असा.
ठीक आहे काठी काठी.
काठी घ्या,
तिकडून बघ, तिकडून.
मी जाम केले तिकडे.
पारे लावू काय?
थांबा ना, पाऱ्या आणतो, थांबा.
आला.
नाही.
पाणी गडूळ करतं तू तू.
हा
हा बारका आहे तो.
हा तोच आहे, तोच आहे.
तो काय नाही.
तो बघा.
हा तोच आहे, तोच आहे.
हा तोच तोच
हा
हा चल.
दिसला मला.
पिशवी दे.
ओके,
तोच.
एवढाच.
बारकासा काय पण असो.
काय इथे केवढे आहे बघ.
आता बघा इकडे मोठा येईल.
हे पारे लावा, पारे लावा.
व्यवस्थित पकडा, व्यवस्थित पकडा.
हे पाय ही केसर आहे. नाही, दोघांनी हे करा. हे तिकडे टाकून तरी तिकडं गेला काय रे? हे गेला.
नाही काय दिसलं कुठं
हे यांची दोघांची मस्ती चाललेली आहे.
घातला नाही वाटतं.
हे बघा, हे अशी मस्ती करतात पाण्यावर कुठं पण आल्यावर.
तुम्हाला काय आतमध्ये काय नाही घातलं.
ए एका हात लावा रे.
हे इथं हात लावा, हे हात लावा.
गलगलीत
गलगले काढतो का?
जाम केले.
सुकाडी सुकाडी आहे ती, सुकाडी आहे खाली काय.
ही कुठं उचल
इथनं काढला मी आता एक.
बघा एवढं ना बघा, ही बघा, ही बघा.
हा, ती बारीक.
तो बघ. लावला?
भेटला.
मग
हे बघा मस्तपैकी दुसरी साईज भेटलेली आहे. पण अण्णाने मस्त पकडलेला आहे. वा, व्हेरी गुड.
जाईल कसं?
भेटला ना.
आहे नशीब आहे.
चालेल चालेल, एवढा तरी भेटला तरी भरपूर झाला आपला.
पळत होता, किती पळाला तो जोराने.
थांबा थांबा, दुसरा
पलत होता
आता हा बघ.
हा सोडा.
पलत होता.
चांगली साईज आहे मित्रांनो.
भेटला ना, भेटला भेटला.
हिला म्हणून
हा बघा एक मस्त.
या बाबा तोडला
आ तुटला.
पकड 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 पकड.
अरे बाई, बैल आहे रे हा.
तोडला.
गेला.
अरे तो आंगडा तुटला, मी काय करू?
अरे येड पकड, कुठे गेला?
येड.
अंगडा तुटला नाही त्याचा अंगडा.
इथं गेला, बघ त्याला.
अरे
बघ.
अहो आंगडा तुटला, मी काय करू?
अरे चमन आहे मग तू बाजूला उठ ना.
ये याच्या खाली गेला.
हा, पाण्यात नाही आला ना?
इथं इथं गेला.
नाही.
हे दगडा खाली गेला. आंगडा सोडणारच तो.
हाय गाणं, हाय गाणं, हाय गाणं, हाय गाणं.
या.
ना, हा गाणं, हा काढा.
नाही, हे हे हा बघा, हा इथं
होय.
बाई.
गेला इथं.
सोडला ना भावेशने.
हा असेल रे दगडी खाली असेल.
हा ए, हा उचली आपण. हा हा इथून इकडं.
आम्ही थांब रुपया हो बाजू.
हा उचली इकडं.
हे थांब रे थांब आईला.
चल उठ.
हे चायला कुठे गेला बघ रे.
ए, इकडे ये, इकडे ये, पाठी घे.
थोडी लावली त्याने, आंगडा तोडला आणि मी काय करू?
हा डबल मेहनत. जाऊ दे वर.
कोणी?
त्या खेकड्यान.
बाबे
खेकडे.
आईच्या चावलाय.
सोड सोड सोड, तू हात काढ.
चावलाय,
मला चावलाय.
हा,
मला चावलाय.
चावलाय हो, बाबूला चावलाय.
पकडशील?
थांब, थांब, थांब.
नाही नाही, मला चावलाय
हा मग
चावला.
जोरात.
तो हात वर घे.
मी येऊ तिकडून. तुमचा हात आहे का त्याच्यावरती?
तुम्ही दगड सोडा, तुम्ही दगड,
हा, मी दाबले त्याला, थांब.
हा दाबले मग राहू दे.
त्याचा पोट दाबतो, मग तुला सोडेल.
तुम्ही दगड दगड.
सोडला ना? पोट दाबल्यावर सोड.
बघा कसला रट्ट्या आलेला आहे.
आहे अजून खाली बारका गेलेला.
हा हा, बारका गेलेला तो
इथं एक गेलाय तो बाय.
हा, कोणते हे थांब.
पण.
ए
अरे हात तर काढशील.
पण साईज बघा मस्त.
एक तर तुम्ही शोधत नाही काय नाही.
हा एक नंबर.
ए ए राहुल राहुल
इथं गेला आहे.
लगेच आंगलं तोडतात, लगेच
आंगडे घुसवला.
हा लगेच लगेच आता
तोडतात.
हे आंगडे जोडून टाका.
पाणी ये. हा
मला माहिती आंगडा तोडतात.
पाणी नाही ना आता, पाणी नाही ना.
आंगडं लगेच तोडून टाकतात.
हा मस्त.
नाही दुसरा बारका चावला
दुसरं
ए मला इथं टॉयलेटला वाटतं, मी जाऊ काय?
रे.
जा
हे हात घालतात ना, हात
दगडी खाली गेला दादा.
जा.
तिकडे जा खाली.
घालतात ना.
दादा तुझा हात नाही त्या दगडी खाली गेला.
वरती जा.
घाणेरडा साला पोरगा.
थांब थांब बघू, थांब थांब बघू.
गेलाय.
त्याच्या आंगडं नाही
दलिंदर दलिंदर.
तिकडे गेलाय.
हो तिथे गेलाय.
या पायाखाली दगडी खाली दुसरा असेल.
ती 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 पायाखालची. हा
थांबा, हिला सोडू.
हा
नको राहू दे अशी.
हात काढा हो.
ती तशीच राहते ती.
नाही बर पड.
नाही, ती दगडी करायची ना, मग पलटी मारत होतो.
हा
काय काढा.
कोणतं पाय काढा ती.
काय काढा.
इथे टाकल्यावर जरा पातेलं टाकतो. जाऊ दे तिकडे.
एवढं जोरात पळाला होता तो.
ही कानी काढा, ही कानी काढा, ही कानी काढा.
तो बाग कुठे गेला आता?
हा काय
अरे मी बोललो इकडं आहे, इकडे बघतोय तिकडे गेला.
हा काय आहे तुझं? कसा जायला न काय
कोण गेला?
जायचं आतमध्ये जो.
बाथरूमला गेला.
इथे इथे असेल ना.
इकडे कड्यात जा खाली.
पाऊस पडतोय वरनं. बारका इथं गेलाय कुठं?
हा बघा, हा बघा, पुढे बघा, हा बघा.
हा बघ आम्ही गेला गेला.
हा हा दगडी गेले, दगडी गेले.
दगडी खालीच गेले.
कुठून जाते जरासा.
भेटला भेटला, चला.
काय तो काय पोर आहे भाई.
नाही, याच्यापेक्षा मोठा होता तो.
नाही, तो हा नाही, हा दुसरा आहे.
तो
धर.
तो मग दुसरा
आता लपला सगळा आता.
धरत नाही.
हे अरे दुसरी पार आहे.
माझ्या मोठा आहे
असा मध्ये पकडायचा.
थांब, हा गेलेला आपल्याला काढायचा आहे.
अहो नाही, तो आंगडा दाखवत पडला. मी
त्याच्या हातात गेला ना आता.
आता आंगडे घालतात,
ते आपोआप तोडू पण शकतात आंगडी.
मला वाटतं पाण्यात गेला, तुम्ही हात घातला होता.
घालतात आपण.
मला वाटतं ही दगड काढते मग त्यालाच गेला असेल.
हा त्या होलात गेला, होलात.
नाही, पाण्यात गेला तो, मी हात घातला होता त्याला, मला दिसला होता थोडा.
सरकल का पारे लावा.
हे तिला म्हणा.
हो लागल बाबा.
गेलो आपण.
बघा मोठा असेल ना खाली.
ते झुरलं कुठून आलं इथं त्या आईला?
ते असतात.
आता त्याला मी इकडे हे करून ठेवलं.
तिकडे तिकडे काय
आणखी झुरला अंदाज.
तिकडे आहे पाणी.
आला का माझ्या हाताखाली येईल, इकडे आला का?
खाल्यानं रक्त काढला जरा. देखले भाऊ, नाही तर हिला पलटी मारली.
येईल का?
नाही, ते मोठे.
जाऊ दे.
त्याला जाऊ दे, एक गेला तर एक भेटला मोठं.
अरे ह्याला, अरे
पाऊस पडतोय वरनं.
हे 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 मस्ती नका करू. हा बघा, हा आमचा शुभम महिना एक नंबर खसवाट्या
अण्णा, हिला पायर लावून घे ना.
कशाला?
आता ह्या
काय राहायचं?
खसवाट काढत असतो निसता माणसांची.
तिकडे जा, वरती झाला, वरती झाला.
अरे लावून जर आले तर.
इथपर्यंत येते दगड ती.
ठीक आहे पार आहे.
पत्ती घेऊन जायची पटकन.
ही उचल.
ओंकार ये, ओंकार ये, ओंकार ये.
खालची उचलली ना.
परत लावायला लावतो.
ती नाही रे, ती घ्या ना मोठी पहिली.
सुटली. जाणार जाणार. हे जा तिकडे बघ.
मेला मेला तो.
ना.
नाही.
याला काय?
ते कसं
कसा मरल तो.
कडकड आवाज.
हे जोर लावाय पाहिजे मग. चल जोर लाव जरा.
ते जरा तुला नाही, तसं नाही.
इकडे बाहेर घेऊया का डायरेक्ट?
नाही, तिकडे टाकायला लागेल तिला.
या इकडून ये, या खिल्यावर जोर मारा.
चल ओमकार.
जा.
चल.
हा दादा आहे ना.
ये दाब खिल्यावर जा. खिल्यावर दाब थोडा.
हा बघ. हा रेड्याला पाठवले आता.
आबा आबा सुलतान.
हा.
विपुल सटकन बघ.
अजून लावा.
झूम करा, झूम करा.
हो ओमकार, ताकद लाव.
अरे सर्व पलटी मारा इकडं. आणि मागे आम्ही केलं होतं, इकडे पलटी मारली होती.
हा. सर्वांनी मारायला लागेल तिला.
झूम कर.
या इथे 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 हात लावा. खालतून ह्याला हात लावा, ह्याला ह्याला हात लावा.
हे.
आज तुम्ही उलट वर करा, मी काल खिल्याचा मजबूती देतो.
अरे हे,
हे तयार आहेत का?
शुभम ये, शुभम ये, शुभम ये.
हा.
अरे जागा कुठं आहे ती?
इथं इथं या.
नाही, विपुलच्या इकडे, तू विपुलच्या इकडे.
हा.
विपुल आहे ना.
नाही, त्याच्यात जोर नाही विपुलच्यात.
एवढं शायना किती काय घंटा एवढा उचला माहिती.
मी लगेच फार आतमध्ये घालतो.
आता आमच्या हे नाही म्हणून जरा.
हा.
हा चला.
ती दगड लागते इथली. खाली दगड लागते.
कुठली?
इकडची कातल.
नाही, ती घ्या येईल ह्याच्यावर.
इकडं पार इकडं. विपुल वरतून खाली टाक डायरेक्ट.
नाही येईल ती. तुम्ही एवढी कडक नका लावू अजून, हे लावा जरा, पटपटी लावा.
लाव ताकद.
म्हण
त्याला सपोर्ट म्हणून मी लावतोय तेवढं.
नाही, अजून बाहेर तुमची वरती वडा.
मी त्यांच्यासाठी लावलोय खिली.
अरे म्हणून बोललो, विपुलच्या साईडला, वरच्या साईडला गेली असती ती आरामशीर.
हो शांत ना.
हे घ्या आता, हे घ्या.
किल्ला जा घेऊन लवकर.
घ्या.
दमलो.
किल्ला आता का माझा लावू? हा काय किल्ला दादाची.
आता लाव. घ्या घ्या. थांबा थांबा.
इकडंच घेऊया काय अशी खाली?
इकडेच घेऊया दादा शाही साईडला.
कुठं पण घ्या, तुम्हाला कुठं जाल तिकडे घ्या.
तुम्ही खालीच घे. हा बघ.
हा.
लाव.
विपुल विपुल पाद.
पाच. काय झाड होईल ती उडत पण नाही तिथे.
बाजून उडू दे दगड.
अरे लागले ना तुमची बाहेर.
ए, अंगावर मुसका पडाल.
ती काय वरच्यावर लावताय तुम्ही?
वरच्यावर लावताय.
आता मुसका पडा.
माझी लागले.
हे घ्या. आई तो बाहेर पण नाही पडत कोण आहे.
नसला तर काय मग उद्याच होणार.
उचला.
अरे जोर इथं विपुल एकटाच लावतोय.
थोड्यानं लावा ना तू.
नाही, विपुल जोर नाही काढत. हा, आत्ता काढलाय.
चाल चाल, एक दोन, एक दोन, एक दोन.
हे लावा.
ए हात सांभाळ, पायरी खाली हात
तुझा हा?
तो बघा आंगडा आला, आंगडा आला तो बघा.
हा काय मोडला तो.
अरे ते दुसऱ्याचा आहे, दुसऱ्याचा आहे.
ये माझ्या किल्ल्यावर आहे.
अरे लाल लाल काय
थांबा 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 थांबा. हा घ्या घ्या घ्या.
खेकड्यावानीच वाटला.
एक जोर, एक जोर,
एक जर एक जर एक जर एक
हो झूम करा.
एक जोर. तो तो पकड.
बघ पकडला.
गेला.
हा पकडला, भेटलाय. चल हा सोडा सोडा सोडा, आलाय.
सोडू काय?
तुम्ही सोडा, माझ्या किल्ल्यावर आहे ती.
सोडा सोडा, आलाय.
तुम्ही पारे काढा.
हा बघ, दाखव रे. हे बंधुराज दाखव ना हात. हा बघ असा एवढे मेहनतीने बाहेर पडलाय
म्हणून बोलतोय तुम्ही पारे काढा.
नाही तुम्ही उभा
सर रेडा मस्त पैकी.
किल्ल्यावर होती, तुम्हाला सपोर्ट देत होता मी, नाही तर ती दगड
टाक पिशवीत.
बघू इकडं.
वर आली पण नसती.
हा एक नंबर साईज आहे बघ, एक नंबर साईज आहे असे.
हा वरती चाललाय बघतो कुठे बघतो कुठे.
हे आमचा शुभम आहे ना, हा बघा, हा हे आणि हे दोन मस्तीखोर इथं कुठं आलेले आहेत, कुठल्या ठिकाणी आलेले हे बघा.
बघूया.
हे कसवटे एक नंबर आणि मस्तीखोर, ह्यांची मस्ती चाललेली आहे दोघांची. पावायस आनंद होतोय आम्हाला.
करतो पाणी तू काय
विपुल किती पकडलेले आहेस? ओमकार, हा हा ओमकार नुसता आमचा आहे ना मस्तीखोर आहे, कसोट्या.
एका हातान म्हणजे हे करतो.
त्याला ह्याच व्हिडिओ बघून त्याला मजा येणार आहे.
का जोर लावते सगळे.
हा म्हातारा आहे ना, चावट आहे.
आला चालला.
ती काढली होती शेवट चालेल,
हां
ओंकार ही बघ,
तिच्या खाली असू शकतो बारीक. हात घाला आता.
कचकन.
तुझे खालची पण बघायला लागेल दोन्ही.
नाही
पलट
पाणीचा पाय.
जाऊ दे, मोठी घ्या, मोठी घ्या, मोठी घ्या.
हिला पलटा
या दोन घे.
पाठीमागं बघा.
बाबा काय तिला पकडा ना.
डोपरा मग.
हे कोण र?
हा बघा राजूकला.
तू आता मध्ये बोलू नको राजूला.
अरे गप ना बाबा.
तू अजून नाही मला भेटत नाही.
काय नाही.
ते खेकडी बोलत भेटत
नाही.
ही चाली बघा, ही चालच्या बाजूला ही
नाही चायला.
हं?
ही पात्रे घालती आहे काय?
शे इथं परवीन आणि पोटल्या आणि आम्ही पण त्या मनोज आहे ना, मनोज खेकडे पकडणार एक नंबर. हा पण त्याला मांडवकरच एक नंबर, मनोज मांडवकर. हा अरे काय त्याच्या नशिबात काय माहिती नाही, त्याच्या गरी जरी लावला ना त्या गरीला भेंचोच खेकडे असतात. कसला रेकट्या पकडत
ती तुळशी नाही, तुळशी पकडायला फक्त.
थोडीशीला थोडीशा नाही येणारच हा. पण काय बघू आता मे महिन्याच्या टायमाला एंडिंगला भेटला का रे बंधुराज?
काय जाऊ दे. लास्टला यायचं.
ओमकार, शुभम, हा दाखवा.
भेटला भेटला.
आत्ताचा एक पहिला खेकडा पकडलाय
आणि का तुला का शुभम?
ए तिकडं तिकडं
शुभमनी, नाही तर मगासपासून आल्यापासून
नाही.
हे राहुल ही पण घे, ही पण घे.
मस्ती करतोय.
हे कुठं गेली पिशवीवाला?
हा लगेच घे.
त्या दोन्ही काढा वरच्या वरच्या.
तो पकडाले पकडाले.
पकडा, हे पकडायला या. चला. हा निस्ता मस्ती करत होता ओमकार.
चल काय
ओमकार नाही, शुभम आपला. शुभम नाही, ओमकारच, ओमकारच.
कशाला सांगितलं सांग.
अरे का
तिकडं.
त्या
ते पुढे बघ.
कचरा काढायला आले ते.
त्या त्या दोन धर.
हे हा बघ, हाय.
हा बघ बघ बघ, काय भेटला भेटला.
हा हा
मग कसा
भेटला भेटला.
पकड आहे, पकड.
तो पण घाबरून हात टाकला नाही.
मी घाबरू, मी आपली इमर्जन्सीला फक्त
सोड.
मग असाच जातो काल्या पाण्यातनं.
जात असला तर.
हे बारे बारे.
आ चावला, चल पकड पकड.
असाच चावला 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 चावला. बघ, हे बघ, दाखव शुभम.
आम्ही जास्त आत नाही गेलो, आम्ही दगड उलटणार फक्त.
मला बघायचं.
बघा कसा आहे, बघा शुभमने पकडलं.
दगडीला जोर.
अजून दगड उलटते.
तो बघ आहे चिंटी कानाखाली.
चिंटी चावट आहे.
चावट चावट आहे ती. जाऊ दे.
रशाला होईल, रशाला होईल कामाला.
नाही.
आता का हे इथून वरती गेम आहे आपला.
ज्याने जीव कुठं घेतो माहिती आहे.
हा आत्ता ह्याच्यावरती आपली गेम आहे
हा चालूच आहे.
पाय दिलाय ते अलगद उचलतो पाणी.
खेकड्यांचे.
ती नको आधी या वरच्या दोन उचल.
आत्तापर्यंत बारकेच पकडले, आत्ता रट्टे पकडले.
अरे हिला हटव. अरे पलटी मारली हिला जरा एक कोणतरी या.
हाय, हा बघ, हा बघ, हा बघ.
तुझ्या.
माझ्या हाताखाली आहे.
आहे ना.
आहे ना, पकड.
हे ओंकार.
भेटला?
हा भेटलंय.
भेटलं काय?
तोच भेटलाय का मला माहित नाही.
तोच तोच आहे, तोच आहे.
अलगद उचलायची.
बघा बघा, त्याला पातेरे पातेरे बितेरे पकडले.
हलगत नाही, त्याच्या हाताखाली होत ना. पातर.
स्वप्नील बघशील ना, आई सौदी बघितला तो पकडते वेळी.
हाय हाय हाय.
मग
काय करतो? चांगली साईज आहे मित्रांनो.
चांगली साईज आहे. असेच अण्णाने
धर, धर.
काय करतो तो?
पकडलेले मस्त रट्टे.
दोन्ही आंगडा आहेत,
हा
अरे हा ओंकार,
सोडू नको, मेहनत केली एवढी.
हा?
हा आमचं चिरंजीव भावेश
तू काय करतो?
कोण
बघा, दाखव बाळा.
थांब.
बघ याला पकडते वेळी पकडशील.
हा एक नंबर. हा
काय करतो? डायरेक्ट डायरेक्ट टाकतो.
डायरेक्ट गेला.
आणि पिशवी
आणि निवळेल काय जायला आज पाणी?
हा?
ही उचलली शिवम पायावरती.
नाही, तिच्या खाली गेलाय.
नाही ते सोडा, उगाच पण हात घालू नका.
नाही तर कधी टाइमपास करू नका.
उगाच की टाइमपास. वरती आपला गेम आहे,
हा, हात आहे, हात आहे बारीक.
काढली काढली चालल्या.
वरती गेम आहे.
हं.
अरे
ह्याच्या चड्डी
अरे जॉली माणूस आहे तो.
कुठं मारू पण ती?
ओमपुडी ओमपुडीची ताकद.
तिकडं.
ओमपुरी आहे.
बघा अण्णाने.
हं?
हे पिशवी बदलला.
गावठीची ताकद. हे राजू.
तुम्ही पाठी बघा हात लावून.
पाठी बघू.
चावला चावला चावला.
माझ्यावर पकडला ना तुमचा छाट डायरेक्ट
अरे अरे तू बोलला ती बघा.
दगडी घे तू.
अण्णांची रिॲक्शन बघा, खेकडा चावलेला कसा.
हो या.
चावला.
बंधुराज काय करू शकत नाहीत, नुसती त्यांची गडबड असते.
उचल.
पण हे बघ काय,
अरे उचल, अरे जोर लगा के.
अरे विपू
लावड्या.
कोसा दिसायला लागला पाठून.
हे बघ काय उचलता उचलता चड्डी काढली बाहेर.
ए हल्ली पण नाही. त्याला तुला काय सांगायला इथे ये जोर लावायला.
मग अरे संतोष नाही तू,
तो हो चिंटी काढली.
वा रे.
संतोष पाहिजे तिथं.
हा, आता जोर लावू विपुल.
हे बघ त्या म्हाताऱ्याने पकडला ना तिकडं. हे बघा.
हे तर हात लावा.
हे बघ कॉईन बॉक्स पण दिसायला लागलेला आहे.
थोडा हात लाव शुभम जरा.
कॉईन बॉक्स पाठीमागे.
ए ह्याच्या इकडे दाखव ना, कॅमेरा दाखव इकडं.
आईला.
हे बघा. हा अरे राहुलने पकडला नाही, एक नंबर.
कॅमेरा तो पण चालू.
ए हगला.
हे बघा
नाही ना ते.
ये लाव जरा शुभम, ये लाव.
हे आमचे आमचे
येणार काय? येणार कशी नाही?
घे चल तिकडे घे, तिकडे असं जा, असं जा.
रे रुपा दिसायला लागली पाठून.
मग हे कॉईन आहे का 1 रुपया?
तुमच्या आईला तुम्ही झाट्या.
डायरेक्ट गुंड्यामध्ये.
घे. काय काय नाही.
ताकती माणूस आमचा शुभम, एक नंबर.
दोन काढली त्या तिथून.
त्याच्याबरोबर
हे धर.
एक दोन.
अरे दोन निघालं.
ते बघ, त्या म्हाताऱ्याने तिकडे दोन पकडला ना तिकडं.
हे बक्या धर.
ए हात हात त्याला.
ठीक आहे, ठीक आहे, दुसरी घे, दुसरी घे सर, दुसरी घे. पार टाक.
परत हे जायला डेंग पकडलं तर मटकन दोस्त.
ए दोन पकडली.
ए भर. ए आबे
तर बघा आमच्या राहुलने दोन.
अरे
चालेल, एक दोन.
एक दोन.
हा लेतो आला.
आला आला बाहेर आला, आला आला बाहेर.
ला बघ.
दादा दादा गेला.
अरे कसा रे तू पण पकडतो?
तुझ्या मायला तुला काय सांगितलं? डेंगे पकडू नको, जाल ते सोडले.
काय जाऊ म्हातारा तर आपला,
गेला.
चढ जाऊ दे.
म्हातारा तर आपला. त्या म्हाताऱ्याने एवढी मेहनत घेतलं.
हिला घे, ती जाऊ दे मेहनत, हिला घे, मागचीला घे, पातेरा
हो, तुमची मेहनत आहे अजून.
ए ए नाही, ही सोडली कशाला आता?
खाली. अरे मेला आमच्या इथं दम निघतोय, तू फक्त बडबड करतोय.
आबा आलाय, आबा आलाय, एक दोन वेळा आबा आलाय.
ए, ए. शुभम घे, ओमकार ओमकार घे, घे चल.
ओमकार शिव ओमकार लावायला तर. ए थांबा थांबा अण्णा अण्णा
ओमकार घे चल.
काय
या घेऊया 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 थांबा.
हा घेऊया. ह्याच्या खाली रट्टे आहे.
जरा जोर खाऊया. रट्ट्या हाय हाय.
अरे इथं खड्डा किती होता माहितीये? मी पावसाळ्यात एवढा पुढे आलो होतो.
हा मग
मग
चल चल ओमकार लाव.
तू उठ पाटी पाटी उठ.
हे का?
उठ, त्याला त्यांचा हात जाईल पाठीचे.
पारे दे. शुभ ओमकारच्या हातात दे.
शिवण लाव चल जोर. पकडतो
तिथे हात लाव.
नाही.
हातानं उचलते.
पकडायला आहे काय?
एक
इथं निघतो बेंच.
थांब थांब,
एक जोर.
एक जोर.
अरे थांब, पकडायला भेटू दे मला.
एक
पारे टाका, पारे टाका. एक जोर.
पायऱ्या काय एवढ्या पकडायला नको, ते मेहनत करणार ना तुम्ही मजा बघणार.
ओमकार एकटा अजून चल ढकल.
लावा लावा आता.
आता लावा.
काय
थांब थांब.
पाराय लावा.
मला नाही भेटायचं पकडायला पण.
अरे पकडायला कोण नाही.
पकडायला कोण नाही?
नको मेहनत करू, ती फक्त पलटी करा, नाही होणार मेहनत.
ए राहुल इकडे इकडे, तू इकडे पकडा.
शिवाय ये ना जरा.
नाही येत, नाही येत.
त्याला नाही येत पकडायला.
हा मग
थांबा थांबा, प्रवीण बंधुराज आलेले आहेत
शुभम
हा मी
मनात
तू असं ये ना इकडे
पारे लावतो.
चावला चावतो मग मी नाही पकडत.
ओमकार माझ्या साईडला.
आमचा.
हा इकडून जोरात जोरात
ए पकडायला प्रवीण आलेला आहे आमचा. हा बघा, एक जोर
तिकडे आहे रे.
एक जोर याला.
जोर, हा एक जोर, एक जोर.
एक जोर. थांब शिव, पाय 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 उठ
पकडून ठेवा, दगड पकडून ठेवा.
अरे कुठे गेला?
आला.
झाट्या लवड्या जायला थांब जरा. चालेल इकडे जमा झाला.
पकड ना मला.
हा हा तुला
हा आहे ना प्रवीण, आहे ना,
500 किलोची भेंच
आहे ना.
ए झेंडू
रट्टे आला की नाही?
नाही रट्ट्या.
हा बघा मस्त मेला तो.
हाय रट्टे आहे रट्टे आहे.
मेला
दगड पलटी मारली ना, मेला तो.
फोटो काढ. अजून असेल बघ एक.
बघ फडफडतोय, हे बघ फडफडतोय.
बडबडतोय. हा बघा,
हाय हाय भेंडी हाय काहीतरी.
अजून एक आहे.
हा शुभमने पकडलेलं आहे मस्त पैकी.
ते तो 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 ए ती घे, तिच्या पाथऱ्या
बघा
रट्टे आहे.
घाल.
दाखव रुपये किती झालं.
झालं कालवणापुरतं झालं.
झालंय. पकड रुपये.
तुला आता एकट्यानं उचल.
तिला इकडे मारा, हे उठा तुम्ही.
ए उठ उठ पव्या, उठ तिथनं,
एकट्यानंच वापरला पाहिजे.
तिला इकडे मारा, लोटून टाक.
पलटी मार.
दादा तिला लोट खाली इकडं, हिला लोट खाली.
नाही तू नको आधी लोटू, हिला लोटू दे, मोठीला तिच्या जागेवर जाऊ दे, पुढच्या टायमाला परत भेटेल.
तिला नसल.
तिला नाही लोटायचं, हिला.
हा हिला लोटू, तिला लोटलेस ते.
ढकल.
आता हिला लोटायला लागेल.
रे.
अशी लोट.
बघ बघ म्हातारा तापलाय तिकडं, काढतोय एक एक.
आईला तीन भेटलं.
थांब थांब.
थोडंसं खाली.
पावर आहे काय?
अरे सोडला.
अरे मेलवर अंड्याच्या ना तुमची.
हाय हाय पायाखालती.
आय काय म्हणजे सोडताय?
ए, अरे तुला झोंब भरली का? जा ना तिथं त्यांच्या बरोबर.
चारी चारी आंगड्या घालला त्या.
तिथं मरतोय बसून तिथं आण टेकून.
करतो काय तो? हो घालतो स्वतःहून.
हा रुपया मरतोय, जा ना तिथं.
आई सवड, आम्ही तर मरतो राणीच्या.
आणि तिथं बसून तिथं नुसतं त्याच्या अंडे
आंगडं घेतलं.
अरे चारी चारी घालला त्या.
आणून द्या.
नाही तो चावल्यावर भारी वरडतो.
दिसत नाही.
चल.
मजाक मस्ती चाललेली आहे सगळ्यांची.
आबा हाय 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 हाय
आहे आहे
हाय हाय.
हाय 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 उचल वरती.
आहे आहे भेटलेला आहे.
थांब थांब थांब,
उचलू नको.
मी पण बघत नाही.
काय काढला?
पाठी बघा.
हाय की
बघितलं का हे उघडून?
हाय तिथून बघितलं मी.
हाय रे,
तू काय हलवू नको, मी स्वतः बरोबर.
बघितलंय.
कुठे गेला?
थांब थांब,
हे थांब विपुल. पाठीवर पाठीवर विपुल, तुझ्या साईडला.
पाठीकडे बघा.
अलगद उचलशील काय वरती?
यांचा हात आहे, यांचा
साईडला पाठीवर.
मी माझा हा काय हात आहे मागे.
हलका तू चल. आहे रे.
हाय दिसला मला.
मला पण दिसला.
या दगडाखाली नाही ना गेला? कुठे गेला? मोठ्या दगडाखाली गेला.
लगेच कुठे गेला काय माहिती.
इकडे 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 बघा.
बा धरून
या दगडाखाली नाही गेला ना वापस?
इकडे बघा.
सांगू शकत नाही.
ना काट्यात
पण तिकडे हात होता, माझा हात होता तिकडे, हात होता.
तिकडेच आला ना. थांबा थांबा.
दगडी बाबा.
हा काय इथं आवाज आला कटकन.
मेला.
ती काठी काठी मागची काठी उचल.
काठी.
नाही रे मेला.
हा.
नाही.
आयुष्य कुठे गेला?
इकडून उलट, इकडून इकडे पलटी कर.
मला पण दिसला तो, काहीतरी वाटलं असं.
या साईडून तिकडे पलटी कर. कुठं? या काकांच्या पोटात.
हा चौथा घालली नाही इकडं.
बारक्या बारक्या दगडी मी नाही पकडणार.
हा त्यांना बिला शोधू दे.
जाऊ दे, आमचा म्हातारा तापलाय, तिकडेच बघूया.
हे घेऊन ये बाहेर ये. रेडी या.
आमचा म्हातारा तापलाय भेंडी चौथा.
अहो काय आहे, अर्धा तोडला त्याला.
हे सोड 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 सोड.
सोड रे, सोड त्याला, सोड
अरे मेलाय तो.
मेला माझा काढ काय आता काय बोलणार.
सोड रे त्याला. टाक टाक.
कुठे टाकू?
अरे मेला तू घे आता.
बिचाऱ्यांची मेहनती होईल.
माझा हात होता ना
ए धर र.
मागच्या हाताला आला
मेलाय तो काय.
काढ साईडचा पातेरा
उचलशील.
बघ, खडूळ केलास पाणी.
बदलून नाही मारायचं कधी.
टाकू दे.
हळू काढायचा.
असू दे, काय गेला तर काय घंटा दिसणार आहे.
ये वरती या, चला पटापट.
खेकडा नाही दिसणार.
काढू का मग?
हा आता उचल पाटे.
बघा बाबा.
घाला हात.
झाला झाला.
आला आला आला.
हळू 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 गेला.
हाय हाय, हा काय आहे बघ.
कुठं आहे?
तिथं गेला, तिथं आता गेला.
अरे हाताशी गेला तुमचा. इथे तुमच्या हाताशी बघा गेला.
इथं कुठं तरी गेला.
हा बाय बाय समोरच.
तो बघा, तो बघा, हा तो बघा, बाहेर पडला.
हा भेटला भेटला भेटला.
अरे आगला हा जो सोडला वाटतं.
पकडला.
घाल तो काही निघाल, तो निघाल तिकडून.
आईला.
बघा मस्त साईज आहे.
काय हा एवढा दिसतोय.
हा बघा आमच्या भाव्याने एक नंबर साईज पकडला
हे कुठे गेला? आला.
काय घंटा लाव, थांब जरा.
नाही बघा.
हे ओंकार चाली जा जरा.
एक ना
हा, तू वर.
दिसला तो.
बघा बघा, नाही नाही बोलून पण भेटला की नाही.
अरे मी म्हटलं बेड किती.
नाही भेटतो नाही.
बेडके बेडके करतात. बघा आमचं चुलत्याने काय पकडलं नाही. एक नंबर दाखवा मस्त.
आले.
तिच्या खाली असतो झाड नाही असतो.
101% असणार त्याच्यात.
नाही, 101% इथं भेटणार, कारण नेहमीची दगड आहे ह्यांच्याकडं.
नेहमीची दगड आहे.
मग तिकडं नाही, उलटी मारतोय दगड.
हा तशीच चालेल. हा बघ, हा बघ, हात घाला पटकन.
हो. हाय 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 आहे ना, एक भेटलं ना, 101% भेटतच भेटतो.
जाम तुझ्या थोडा त्यांची मेहनत फुकट घालत.
तो हात काढा, नंतर दाखवा.
चला.
त्या दगडी खाली असतो.
हो काय लाड नाही.
दगड टाकले तुझ्या अंग का खराब व्हायला.
इकडे दाखवा, इकडे दाखवा, साईज दाखवा, साईज दाखवा.
साईज दाखवा.
एक नंबर साईज. मधला केलाच काय?
बोलत राहा तुम्ही.
भेटला काय? हा कसला आहे बघा.
ए ये पिशवी आल्या. वरती नाही आणू शकत, ये डायरेक्ट मोठा आहे.
ए माझ्या हातात
हो नीट काढा बाबा, तो गेला तरी चालेल, हात सांभाळून.
काढला. ओके, कसली साईज आहे बघ, एक नंबर आला का नाही रट्ट्या. हे थांबा, एक नंबर दाखवा. अशी ही साईज पाहिजे भेंच्या खेकड्याची. बघा कसला एक.
ए आण, ए खेकडा
हा हा कसला आमचा म्हाताऱ्याने पकडला ना, एक नंबर. कुठे आहे मोठा?
तो टाकला पिशवी.
ते गेला वरती. नमस्कार मंडळी, आता हा व्हिडिओ आता खेकडे पकडून संपलेला आहे आणि थोड्याच वेळात तुम्हाला वरती गेल्यावर दाखवतो काय खेकड्यांची कसरत केलेली आहे आम्ही. खेकडे पकडून फुल दमचक झालेला आहे पकडून पकडून. तुम्हाला घरी गेल्यावर दाखवण्यात येईल.
भरपूर आहेत बरेच गावले.
मग एक आत्ताचा भेटलेला तो कसला राहते, फोडून काढला नाही त्यांनी.
तिथे काय आपली अरे चावल मला चावल की सोडणार नाही मला असेल बॉम्बटे मारायला.
सगळ्यांना पकडतो. हे बघा, एकदम साफ केलेली आहे मस्तपैकी. आता ही याची कांद्यांची ग्रेव्ही आणून
मिक्सरला लाव. टोप पाहिजे ना, टोप लागेल ना. हा टोप
तयार होणार रेसिपी. चला, याची तयारी झालेली आहे बघा, मस्त फर्स्ट क्लास.
ए पाणी टाक जरा.
ते तयार. हा मसाला वाटण, खोबऱ्याचा मसाला. ही अशी चूल गावाकडची
किती पाठवल्या? किती पाठवला?
पहिला तर तुझ्या हातात
ए बारके आहे ती.
टाकतो, टाक मस्त.
अरे फळी सुरी ना कोयती नाही.
फळी फळी.
ठीक आहे.
चल मग.
मला वाटलं.
अरे तू हाई आहे का?
चिमट्या तू सकाळी नाही घेतली मुशी?
काय?
सकाळी मुशा नाही घेतली?
काय काम नाही तुझी. एक नंतर शतक पण मारलं ना कुठे तरी.
झणझणीत रस्सा.
हो छंद म्हणा.
ह्याच्यात टाका, ह्याच्यात तिकडे टाकले, इकडे टाका.
हो, याच्यात टाकलेलं आहे.
इकडे टाका. टाका.
काय ही पण दे.
आता नको मारू, रसा जाईल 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 जाईल.
ही पण द्या टाकणार आहे का
त्याला पण लागेल ना.
प्रत्येकाने वाटून देऊ काय?
सगळा?
आज आमच्याकडे ग्लास बघायला लागतील.
सगळी.
हे ग्लास का आपल्याकडे?
ते राहुल, ते राहुल इकडे.
ग्लास आहे.
हा टाक, हे जाऊ.
राहन जरा.
मरू दे.
शिप पियाला जरा जरा.
असाच गेला तर मोबाईल.
आहेत काय? मम्मीला विचार.
हे बस हे. आमच्या आता दादा नको टाकू हे. आमच्या बस झाला आता रसा पियन मिळते शेवटी.
तू एकटा.
आता म्हणजे बस झाला आता आम्हाला घरातला, आम्ही तर पिणार रसा बाबा.
बाबाने आयला.
बाबा जेवले पण.
अरे बस, जेवलं आमच्याकडे माणसं, आमच्याकडे राहत नाही. 8:30चा टायमिंग वेळ आहे. हे बघ, हे अजून काढतायत आहे यांच्यात.
घाल कशाला हे करता अजून त्यांना पण पाहिजे, त्यांचा वाटा
हो, असू दे आता, ठेवा.
मग
आहे.
त्यांचा ये, त्यांचा वाटा आहे आता अजून.
अरे हो.
त्या रुपयाचा वाटा आहे अजून, असू दे. तीन आहेत तीन. अरे आता हो, आता असू दे काय असेल.
पेंदा ह्याच्यात टाकला सर्वांच्यात. अरे इकडे टाकला, सर्वांच्या ह्याच्यात टाकला.
माझ्यात.
हो, तुझ्यात आहे, याला पण पेंदा ठेवा.
हो, आता खाली नको मारू हो.
खाल्या पेंदा ठेवा त्याला.
त्याला ठेवा.
त्याला पण पाहिजे. त्याच्या
त्याचा हाय अजून तीन वाटा आहे त्याचं.
तो घेऊन येणार आहे.
त्याचा कुठं आहे?
त्याचा तीन वाटा आहे.
मला याच्यात फक्त.
आता रसा घ्या काय ते आणि मोहा बाजूला.